नमस्कार, Smitas Cornerमध्ये सगळ्यांचं मनापासून स्वागत. आज आपण मातीच्या भांड्यात डाळ आणि भात बनवणार आहोत आणि तो कसा बनवायचा व त्याचबरोबर आपण मातीच्या भांड्यामध्ये शिजवलेले अन्नपदार्थ खाल्ल्यामुळे आपल्या शरीराला काय फायदे होतात हेही मी तुम्हाला या व्हिडिओमध्ये सांगणार आहे. तर व्हिडिओ शेवटपर्यंत बघा आणि जर आवडला तर इतरांसोबत शेअर करा, जेणेकरून तो इतरांना देखील माहीत होईल व त्याचा फायदा होईल. तर जर तुम्ही Smitas Cornerवरती नवीन असाल तर Smitas Cornerला subscribe करा, बाजूला असलेलं बेल आयकॉन प्रेस करून ऑल बटनवरती क्लिक करा, जेणेकरून जेव्हा केव्हा मी व्हिडिओ अपलोड करीन तेव्हा तुम्हाला त्याचं नोटिफिकेशन मिळत राहील. अगोदर ज्यांनी subscribe केलेलं आहे त्यांचे मनापासून धन्यवाद. असेच तुमचे आशीर्वाद, अशाच तुमची साथ माझ्यासोबत राहील अशी मला आशा आहे. तर आज आपण मातीच्या भांड्यात डाळ आणि भात बनवत आहोत. मातीच्या भांड्यात शिजवलेले अन्नपदार्थ हे आपल्या शरीराला खूप पौष्टिक असतात, कारण मातीच्या भांड्यात शिजवलेल्या अन्नपदार्थातील पौष्टिक घटक तसेच राहतात आणि मातीमध्ये देखील जे काही आपल्याला पौष्टिक घटक धातू आहेत त्याचा देखील लाभ आपल्या शरीराला होतो. तर डाळ भात बनवायचा आहे आणि त्याच्यासाठी आता मी मातीचं भांडं गॅसवर ठेवत आहे. तर मातीचं भांडं ज्यावेळेस आपण गॅसवरती ठेवतो त्यावेळेस एक काळजी घ्यायची की कधीही रिकामं भांडं आपण गॅसवरती ठेवायचं नाही आणि ते तापवायचं नाही, कारण रिकाम्या भांड्याला तापून तडा जाऊ शकतो व मातीची भांडी फुटू शकतात. तर कधीही आपण मातीचं भांडं ज्यावेळेस गॅसवर ठेवू तर त्याच्यामध्ये अन्नपदार्थ किंवा पाणी असलं पाहिजे. तर ह्या भांड्यामध्ये मी डाळ लावणार आहे आणि त्याच्यासाठी पाणी देखील घातलेलं आहे. तर काळ्या रंग मातीचे आणि लाल मातीचे असे आपल्याला दोन प्रकारचे भांडे मिळतात. तर माझ्याकडे दोन्हीही भांडे आहेत. तर इथं मी काळ्या मातीच्या भांड्यामध्ये डाळ शिजत घालणार आहे आणि लाल मातीच्या भांड्यामध्ये आपण भात करणार आहोत. तुरीची डाळ घेतलेली आहे. 2-3 वेळेस स्वच्छ पाण्याने धुवून घ्यायची आणि ही तुरीची डाळ आपण या पाण्यामध्ये घालणार आहोत. तर मातीच्या भांड्यामध्ये जे आपण पाणी तापत ठेवले तर ते पाणी तापत आले आहे, बुडबुडे तुम्हाला दिसत आहेत. तर याच्यामध्ये आता आपल्याला चमच्याभर हळद घालायची आहे, जेणेकरून आपल्या डाळीला रंग येणार आहे आणि हळद देखील किती गुणकारी आहे हे सगळ्यांनाच माहीत आहे. त्याचबरोबर 1 चमचा तेल घालायचं आहे. मातीच्या भांड्यात आपण जेव्हा स्वयंपाक बनवतो, अन्नपदार्थ शिजवतो त्यावेळेस एक काळजी घ्यायची आहे, कारण मातीचे भांडे एकदा गरम झाले की ते थंड होण्यासाठी वेळ लागतो आणि गॅसवरती आपण जर गॅस मोठा ठेवला तर ते उतू जाण्याची शक्यता आहे. म्हणूनच आपण ज्यावेळेस मातीच्या भांड्यात अन्नपदार्थ शिजवतो त्यावेळेस आपला गॅस नेहमी बारीक असला पाहिजे. बारीक गॅसवरतीच आपण हे अन्नपदार्थ शिजवून घ्यायचे आहे. तर आता इथं आपली डाळ घातलेली आहे. हळद तेल घालून आपल्याला ही डाळ बारीक गॅसवरती शिजवून घ्यायची. तर इथं सुरुवातीला उकळीपर्यंत मी थोडासा गॅस मोठा ठेवला आहे आणि त्याच्यानंतर याच्यावरती जो फेस येणार आहे तो आपल्याला बाजूला काढून घ्यायचा आहे. की बऱ्याच जणांची तक्रार असते की मला तुरीची डाळ खाल्ल्यानंतर मला ॲसिडिटी होते, पित्त होतं, तर त्याचं कारण म्हणजे हे तुरीच्या डाळीवरती येणारा फेस आहे. तर सुरुवातीला ज्यावेळेस एक उकळी येते त्यावेळेस इथं फेस येतो, तो फेस आपल्याला बाजूला काढणं गरजेचं आहे. तर हा फेस आवर्जून तुम्ही बाजूला काढा, जेणेकरून तुम्हाला पित्त आणि होणार नाही. तर डाळीचं भांडं मी बारीक गॅसवरती शिफ्ट केले आणि बारीक गॅस करूनच आपल्याला झाकण ठेवून डाळ शिजवून घ्यायची. तशाच पद्धतीने इथं मी लाल मातीचं भांडं घेतले आणि त्याच्यामध्ये आपल्याला भात बनवायचा आहे. लाल मातीचं, काळ्या मातीचं दोन्ही भांडे आपल्याला स्वयंपाकासाठी उत्तमच आहेत. तुम्ही कुठलंही भांडं वापरू शकता. तर आवश्यकतेनुसार त्याच्यात देखील मी पाणी घातले आणि इथं तांदूळ घेतले. तांदूळ पाकडून स्वच्छ करून घ्यायचे आणि दोन पाण्याने त्याला देखील स्वच्छ धुवून घ्यायचं. तर तांदूळ शिजण्यासाठी वेळ थोडा कमी लागतो, अगदी 20 ते 25 मिनिटांमध्ये आपले तांदूळ शिजतात आणि डाळ शिजण्यासाठी थोडा वेळ लागतो. तर मातीची भांडी नैसर्गिकरित्याच अल्कधर्मी असतात, जेणेकरून ते आपल्याला ॲसिडिटीचा सामना करण्यासाठी फायदेशीर ठरतात. आणि मातीच्या भांड्यामध्ये बनवलेले अन्नपदार्थ, शिजवलेले अन्नपदार्थ हे खूप पौष्टिक, चविष्ट लागतात. मातीचा एक वेगळाच फ्लेवर या आपल्या अन्नपदार्थामध्ये उतरतो आणि त्याच्यामुळे आपल्याला जेवण करताना एक वेगळाच आनंद मिळतो. तर पाणी उकळलेलं आहे आणि आता ह्याच्यामध्ये आपण तांदूळ घालून घ्यायचे. तर तांदूळ घातल्यानंतर त्याला देखील चवीपुरतं मीठ टाकायचं आणि एक उकळी आणायची आणि उकळी आल्यानंतर याच्यावरती जे देखील फेस येतो तो देखील फेस आपल्याला बाजूला काढून टाकायचा आहे. मातीचे भांडे ज्यावेळेस आपण वापरतो त्यावेळेस अन्नपदार्थ शिजवतो त्यावेळेस त्याच्यासाठी जे चमचे वगैरे लागतात आपल्याला, तर ते देखील तुम्हाला लाकडाचेच वापरायचे आहेत. स्टीलचे चमच्यांचा वापर करायचा नाही. तर दोन्ही भांडे मी बारीक गॅसवरती ठेवलेले आहेत. एक गॅस माझा मोठा होता, तिथं मी फक्त उकळीपर्यंत गॅसवरती ठेवलं होतं आणि नंतर त्यांना शिफ्ट करून बारीक गॅसवरती ठेवलेलं आहे. तर मातीच्या भांड्यात अन्नपदार्थ शिजवत असताना थोडंसं लक्ष द्यायचं की पाणी कमी पडू शकतं, तर अधनंमधनं गरम पाणी करून आपण त्याच्यामध्ये घालायचं आहे. तर भाताला पाण्याची आवश्यकता जास्त लागत नाही. जेवढं आपण पाणी घातलं आधीच अगोदर आपण आवश्यक पाणी घातल्यानंतर 2 उकळीमध्ये आपला भात छान होतो. तर आपला भात झालेला आहे. आपण गॅस बंद करून त्याला तसंच ठेवलेलं आहे. डाळ देखील शिजत आलेली आहे. याच्यामध्ये आणखीन पाणी थोडंसं गरम करून घालायचं आणि डाळ शिजवून घ्यायची. डाळीला थोडा जास्त वेळ लागतो. तर मातीच्या भांड्याचे एक वैशिष्ट्य आहे, ज्यावेळेस आपला अन्नपदार्थ जे आपण त्याच्यात शिजवणार आहोत, जर 80% आपले अन्नपदार्थ शिजले तर 20% अन्नपदार्थ शिजवण्यासाठी आपल्याला गॅसची गरज पडत नाही. आपण गॅस बंद करून झाकण ठेवून बाजूला भांडं ठेवलं तरी राहिलेले 20% अन्नपदार्थ आपले शिजून निघतात. मातीच्या भांड्यामध्ये तेलाचा वापर देखील कमी होतो, तेल कमी लागतं आपल्याला. आणि त्याचबरोबर मातीच्या भांड्यामध्ये आणखीन काय फायदे होतात, जे आपण अन्नपदार्थ जर मातीच्या भांड्यातले खाल्ले तर ते देखील पाहूयात. तर डाळ छान शिजत आलेली आहे. तर मातीच्या भांड्यामध्ये शिजवलेल्या अन्नपदार्थातील पोषक घटक जे मूल्य आहेत, पोषक मूल्य ते टिकून राहतात. pH पातळी तटस्थ राहते, जेणे ॲसिडिटी होत नाही. लोह, फॉस्फरस, कॅल्शियम, मॅग्नेशियम भरपूर आहेत जे आपल्या शरीराला भेटतात. हृदय निरोगी राहण्यासाठी मातीच्या भांड्यातील पदार्थ आपल्याला मदत करतात. आपली पचनक्रिया सुधारित होण्यासाठी मदत होते आणि त्याचबरोबर ज्यांना शुगर आहे तर त्यांची शुगर देखील कमी होण्यासाठी मदत होते. म्हणजेच मातीच्या भांड्यात शिजवलेले अन्नपदार्थ खाल्ल्यामुळे आपली साखरेची पातळी, ज्यांना शुगर झालेली आहे त्यांची साखरेची पातळी कमी होण्यास मदत होते.
इथे डाळ आणि भात आपला तयार आहे. आपण आता याला सर्व करूयात. तर नाश्त्यासाठी गरम गरम भात आणि साधी डाळ व त्याच्यावरती साजूक तूप हे खायला किती जणांना आवडतं, कोणाकोणाला आवडतं मला नक्कीच कमेंट करून सांगा. व आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला आणि माहिती पूर्ण वाटला असेल तर इतरांसोबत देखील शेअर करा, जेणेकरून इतरांनाही त्याचा फायदा होईल, इतरांनाही तो माहीत होईल. तुमची साथ, तुमचा सपोर्ट माझ्यासोबत असाच राहू द्या. व्हिडिओ बघितल्याबद्दल सगळ्यांचे मनापासून धन्यवाद. परत भेटू अशाच माहितीपूर्ण आणि healthy recipe सोबत. तोपर्यंत सगळ्यांचे मनापासून धन्यवाद.